Mahogany Vishwa Agro Private Limited, Pune या कंपनीची शासनमान्य नर्सरी माऊली नर्सरी, गाव कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील नर्सरी आहे. आज या रोपाला 4 महिने पूर्ण झालेले. अशा पद्धतीनं या पिकाची, या रोपाची ही काळजी घेतली जाते. आज साधारणतः जर बघितलं तर इथं ह्या नर्सरीमध्ये
4 लाख.
4 लाख रोपं आहे. आतापर्यंत इथून भरपूर रोपं ट्रान्सपोर्ट झालेले. नवीन रोपासाठी संपर्क 9403735341.